नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत आठव्या राशीचक्रातल्या आठव्या म्हणजे वृश्चिक राशीच्या सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच नेहमीची सूचना सुद्धा आपण देतो आहोत, ती म्हणजे यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गच गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य तितकंच खरं, परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण दरवेळेला जाणून घेत असतो शुभ आणि अशुभ दिवस, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक साधा सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे दोन हजार चोवीस पासून चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सातव्या घरातून सुरू झालेलं आहे. कुंडलीमधलं सातवं घर हे केंद्रस्थान असून त्याला विवाहस्थान म्हणून सुद्धा ओळखतात. काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं हे अवश्य जाणून घ्या. तसेच शनिग्रह एकोणतीस जून पासून झाला आहे वक्री एकशे अडतीस दिवसांसाठी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. त्याचे काय बरं परिणाम आपल्या राशीला प्राप्त होणार आहेत, या दोन्ही व्हिडिओंची लिंक ना खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. आपल्या राशीसाठी त्यासाठी ही खूप सुंदर माहिती असणार आहे. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेऊया सप्टेंबर हा महिना आपल्या वृश्चिक राशीला कसा असणार आहे. आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ हा संपूर्ण महिन्यामध्ये राहणार आहे कुंडलीच्या आठव्या घरात, अष्टम स्थानामध्ये. हे आठवं घर अशुभ घर म्हणून समजलं जातं, विशेष करून आरोग्याच्या संदर्भात. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला सांभाळायचं आहे ते म्हणजे फूड पॉयझनिंगचा धोका, पोटाचे आजार, सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन. तर ज्यांना आधीपासूनच आहे मूळव्याध, ब्लड प्रेशर, हिमोग्लोबिनची कमतरता म्हणजे आयर्न डेफिशियन्सी, अनेमिक कंडिशन, तर अशा आरोग्याच्या संदर्भातल्या समस्या ह्या जर आधीपासून असतील तर थोडंसं या महिन्यात जास्त लक्ष द्या. योग्य डॉक्टरी सल्ला, पथ्यपाणी आवर्जून सांभाळा. तसेच मंडळी, वाहन, विद्युत उपकरणं, अग्नी, धारदार वस्तू हाताळताना सुद्धा आपल्याला घ्यावी लागणारे प्रचंड काळजी. रागावर सुद्धा नियंत्रण ठेवायचं आहेच आणि म्हणूनच या काळामध्ये ध्यानधारणा, उपासना, साधना, योग यावर विशेष भर द्या, म्हणजे मानसिक शांतता ही ढळणार नाही. या महिन्यामध्ये आपल्या पैशाच्या खर्चावर सुद्धा थोडंसं नाजूक लक्ष ठेवायचं आहे. शक्यतो या महिन्यात कोणालाही उसने आणि उधारीचे पैसे देताना दहा वेळा विचार करा. आठवं स्थान हे ओळखलं जातं गूढशास्त्राच्या अभ्यासासाठी, डीप नॉलेजसाठी, अचानक धनलाभासाठी. त्यामुळे जी मंडळी रिसर्च क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, गूढशास्त्राच्या विषयामध्ये अभ्यास करतायत किंवा कार्यरत आहेत, त्यांच्यासाठी मात्र हा महिना त्यांच्या कार्याच्या अनुषंगाने विशेष लाभाचा राहील, हेही तितकंच खरं.
विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात लाभस्थानातून बुध आणि रवी या ग्रहांची शुभदृष्टी विद्या अभ्यासाच्या पंचम स्थानावरती पडते आहे आणि गुरुग्रहाची उत्तम साथ आपल्याला मिळत राहणारच आहे. त्यामुळे अभ्यासातील प्रगतीसाठी हा महिना अनुकूलता वाढवतो आहे. परंतु याच पंचम स्थानातला असलेला राहू मात्र आपल्या मनाची, विचारांची भटकंती मात्र वाढवतो आहे. त्यामुळे विद्यार्थी म्हणून आपल्याला स्वतःला अभ्यासाव्यतिरिक्त इतर गोष्टींमध्ये थोडं जास्त गुंतायचं नाही, थोडं अशा इतर गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे, हे नेहमीच लक्षात ठेवून वागायचं आहे. इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, I T क्षेत्रातील विद्यार्थ्यांना यशप्राप्तीच्या दृष्टीने मात्र राहू गुरुचे साथ उत्तम राहील. तर जे विद्यार्थी कला, वाणिज्य, accounting, finance, multimedia, interior designing, fashion designing, graphic designing अशा विषयामध्ये शिक्षण घेत आहेत करिअर करण्यासाठी, परंतु ज्यांना स्वतःचं कामसुद्धा सुरू करायचं आहे अगदी शिकत शिकत पार्ट टाईम, त्यांच्यासाठी अठरा सप्टेंबर नंतर तूळ राशीमध्ये येणारा स्वगृहीचा शुक्र ग्रह विशेष लाभाच्या संधी निर्माण करतो आहे. अवश्य या संधीवर लक्ष द्या. नोकरदार मंडळींना कर्म आणि लाभस्थानातून गोचर भ्रमण करणारे बुध आणि रवी हे दोन्ही ग्रह कामाच्या ठिकाणी बऱ्यापैकी अनुकूलता वाढवतील. नवीन नोकरीचा शोध घेण्यासाठी महिना अनुकूल असणार आहे. मात्र पूर्ण विचार विनिमय करून, संपूर्ण माहिती घेऊन, अभ्यास करून नोकरी बदलण्याचा निर्णय घ्यावा लागेल. व्यापारी वर्गाला पहिला पंधरवडा जरा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे. सरकारी कामं मिळवण्याच्या दृष्टीने सुद्धा व्यापाऱ्यांनी प्रयत्नशील राहा. रवी आणि बुध ग्रहांची साथ त्या दृष्टीने उत्तम असणार आहे. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या व्यावसायिकांना अठरा सप्टेंबर नंतर बाराव्या घरात येणारा शुक्र विशेष लाभ मिळवून द्यायला सक्षम राहतो आहे आणि सक्षमता वाढवतो सुद्धा आहे. जवळच्या मित्रांची आणि नातेवाईकांची साथ आपल्या कार्याच्या दृष्टीने कार्यामध्ये मिळण्याचे योग उत्तम आहेत. रवी, बुध, शुक्र आणि रवी या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना उत्तम असणार आहे. तरीही या महिन्यात आर्थिक खर्च जरा जास्तीच राहतील, त्या दृष्टीने पैशाचं मात्र योग्य नियोजन करूनच चालायचं आहे. व्यवसाय किंवा कामानिमित्त दुसऱ्या पंधरवड्यात देशविदेशातील यात्रा कराव्या लागतील, अर्थात त्या आर्थिक फायद्याच्या सुद्धा राहतील. सोळा सप्टेंबरपर्यंत कुंडलीच्या केंद्रस्थानामध्ये बुध आणि रवीचा बुध आदित्य असा शुभ योग समाजातील आपली पतप्रतिष्ठा आणि नावलौकिक वाढवायला मदत करेल. घरासंबंधीची काही कामं काढणार असेल तर ती यशस्वीपणे सुरू सुद्धा होतील. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची आहे, वास्तूबद्दलचं नक्की असलेलं महत्त्व समजावून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात विचार करता फार्मा, F M C G, banking, finance, infra, logistic, I T, chemical, engineering हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अवश्य अभ्यास करा, लक्ष द्या. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील, परंतु फार काळजी घेऊन ट्रेड करायचे आहेत, जराही चुकायचं नाही. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायची इच्छा असेल या महिन्यात अवश्य करू शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपण राशी भविष्य, मासिक राशी भविष्य पाहतोय. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं हे गोचर भ्रमण या महिन्यातल्या तीस ते एकतीस दिवसात सगळ्या बारा घरातून आणि बारा राशीतून होत असतं, कारण तो सव्वा दोन दिवसांनी आपली राशी आणि घर बदलतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं, बारावं असतं त्या दिवसामध्ये घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या मानसिक स्थितीची आणि महत्त्वपूर्ण निर्णयाची. या महिन्यात चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं असणार आहे. त्या तारखा म्हणजे सात, आठ, वीस, एकवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करताय, काही महत्त्वाचे निर्णय घेताय, थोडंसं सांभाळून शांत डोक्याने निर्णय घ्या, माहिती घेऊन घ्या आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये असणाऱ्या आपल्या राशीला एक ते सहा, नऊ ते एकोणीस, बावीस तेवीस, सत्तावीस ते तीस या तारखांमध्ये. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी अवश्य ह्या तारखांची निवड करू शकता. काही महत्त्वाच्या मीटिंग्स करणार असाल अवश्य या तारखांचा विचार करा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक ना नेहमी खाली दिलेली असते. सप्टेंबर महिना आलाय म्हणजेच गणपती बाप्पा मोरया, त्यामुळे त्या संदर्भातले शिवाय काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ खाली पहा. मंगळ ग्रहाचा मंत्र या महिन्यात करायचा आहे ओम भौमाय नमः आणि गणपतीचा ओम गंग गणपतये नमः एक माळ अवश्य. तर संकष्टनाशक गणपती स्तोत्र किंवा अथर्व शीर्ष येत असेल तर रोज तीन वेळा आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ नित्य उपासनेमध्ये ठेवा संपूर्ण सप्टेंबर महिन्यात. तर मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला आपल्या मित्रपरिवारात, नातेवाईकात बिलकुल विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी अजूनही आपण ऑर्डर केलं नसेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवर व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात कुठेही असाल घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांच्या एकाग्रता स्मरणशक्ती वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूत ठेवण्यासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, विविध प्रकारचे शंख, दक्षिणावर्ती शंख, पूजेत किंवा वाजवायचं शंख, सुदर्शन यंत्र यांची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची, ऑर्डर करायची आहे तर अवश्य आधी माहिती घ्या व्हॉट्सअप करून आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तेव्हा मंडळी पुन्हा एकदा गणेशाच्या आशीर्वादाचा हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना राहो हीच गणेशाच्या चरणी प्रार्थना करून थांबूया इथेच. भेटूया पुढच्या भागामध्ये धनुराशीची माहिती घ्यायला. हा मंडळी, धनुराशी म्हणजे गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणारी राशी, त्याविषयीची माहिती आपण पुढच्या भागात घेणार आहोत. तेव्हा मंडळी आजचा हा विषय कसा वाटला आवर्जून कळवा आणि पुन्हा एकदा आपल्याला गणेशाच्या आशीर्वादाचं हे महिन्याचं फळ अतिशय सुंदर मिळो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.